नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बघूया रताळ्याची उपवासाची भाजी. त्यासाठी इथे मी 2 रताळी घेतली आहेत. रताळ्यांवरील जी साले आहेत ती आता मी काढून घेणार आहे पिलरने. ही सालं काढण्यासाठी जरा कठीणच असतात, त्यामुळे सावकाशच काढायची आहेत. आता नवरात्री येत आहे आणि सगळ्यांचेच उपवास असतात, तर उपवासासाठी ही भाजी खूप छान असा पर्याय आहे. आणखीन आता रताळ्यांचा सीझनसुद्धा आहे, त्यामुळे बाजारात खूप सारी रताळी यायला लागली आहेत. सारखा खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, त्यामुळे ही भाजी केली तर एकदम पोटभरीची होऊन जाते. आता इथे मी रताळ्याची पूर्ण साले काढून घेतली आहेत आणि आता त्याच्या चौकोनी अशा बारीक बारीक फोडी करून घेणार आहे. रताळ्यामध्ये खूप असे पौष्टिक गुणधर्म आहे, त्यामुळे त्याला सुपरफूडसुद्धा म्हटले आहे. आता मी रताळ्याच्या सर्व फोडी चिरून घेतल्या आहेत आणि ह्या फोडी आता मी पाण्यामध्ये घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे ज्यामध्ये जी काही स्टार्च असेल ती निघून जाईल. आता आपण रताळ्याची भाजी कशी करायची ते पाहू. त्यासाठी इथे कढईत मी 1 चमचा तूप घातले आहे. ह्या भाजीला तूप थोडेच लागते आणि त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले आहे आणि जिरे तडतडले की त्यामध्ये 1 सुकी मिरची घातली आहे. सुकी मिरचीसुद्धा परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये रताळ्याच्या फोडी आहेत त्या घालायच्या आहेत आणि त्याही छान परतून घ्यायच्या आहेत. रेसिपी खूप टीप आणि ट्रिकसह सांगितली आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता इथे भाजी परतून झाली आहे आणि त्यावर मी झाकण ठेवले आहे आणि त्यावर पाणी ओतले आहे. ताटलीवरचे पाणी थोडे गरम झाले की ते थोडेसे पाणी भाजीमध्ये ओतायचे आहे, म्हणजे भाजी लागणार नाही खाली. आणि भाजी शिजण्यासाठी पुन्हा झाकण ठेवून द्यायचे आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि छान ढवळून घ्यायचे आहे. ही भाजी शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आता त्यामध्ये भरपूर ओले खोबरे घालायचे आहे आणि त्यामध्ये आवडीनुसार शेंगदाण्याचे कूटसुद्धा घालायचे आहे आणि एकसारखे ढवळून घ्यायचे आहे. ही अशी भाजी फार सुंदर लागते, तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, आणखीन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भाजी ते छान तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे ती. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.